नमस्कार. स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज तुमच्यासमोर एक तक्ता ठेवला आहे, संगीतकला. संगीतकलेचे आणि संगीत शिक्षणाचे हेतू, विविध पैलू. संगीत ही अतिशय महान कला आहे. त्याचा परिणाम आंतरबाह्य आहे. संगीत कलेचा संबंध मानवी मनाशी, बुद्धीशी आणि एकूणच संपूर्ण व्यक्तिमत्वाशी आहे. एक संपूर्ण व्यक्तिमत्व घडवण्याचं काम संगीतकला करत असते. अनेकविध पद्धतींनी आपण या कलेचा आनंद घेऊ शकतो. आत्मिक आनंद म्हणजेच मनाला होणारा निर्मळ आनंद. एखादं गीत गायल्यानंतर, एखादं गीत ऐकल्यानंतर, रागाची आलापी केल्यानंतर आपल्याला मिळणारा आनंद हा अलौकिक असतो. ईश्वर प्राप्तीचा अनुभव आपल्याला यातून मिळू शकतो. ध्यान लावण्यासाठी, चित्त एकाग्र करण्यासाठी संगीत कलेतील स्वरांचा उत्तम उपयोग करता येतो. अर्थात संगीत ही कला मनोरंजनासाठीच आहे. त्याचा सर्वप्रथम हेतू सादरीकरण आणि मनोरंजन आहे. आपल्या शरीरामध्ये जी ऊर्जाचक्र आहेत ती ऊर्जाचक्र बिघडल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे मानवी मनाला आणि शरीराला होत असतात. शरीर हे ऊर्जेवरच चालत असतं. ही ऊर्जा कायम चांगली राहावी यासाठी संगीतोपचार हे एक प्रभावी पद्धत आहे उपचारांची. वेगवेगळ्या स्वरसंगती, वेगवेगळे राग आणि वेगवेगळ्या प्रकारचे गाणी विशिष्ट वेळी विशिष्ट वातावरणात ऐकल्यामुळे मनावर आणि शरीरावर त्याचा होणारा परिणाम हा अतिशय चांगला होतो. अर्थात संगीतकला शिकल्यानंतर तुम्ही उत्तम कलाकार होऊ शकता, गायक होऊ शकता, वादक होऊ शकता, उत्तम श्रोता होऊ शकता.
ईश्वरप्राप्तीसाठी आणि निसर्गाच्या जास्तीत जास्त जवळ नेण्याचं काम संगीत ही कला करत असते. आपल्या स्वभावात काही दोष असतील तर ते दूर करण्याचं कामसुद्धा संगीत कलेच्या माध्यमातून होतं. भारतीय कलांमध्ये संगीत ही कला सर्वोच्च कला मानली गेली आहे. भारतीय संस्कृतीचं दर्शनसुद्धा या कलेतून आपल्याला होत असतं. प्रत्येक शाळेमध्ये संगीत हा विषय असलाच पाहिजे. लहान मुलांवर संगीताच्या माध्यमातून जे संस्कार होतात ते इतर कोणत्याही कलेच्या माध्यमातून होत नाही. विविध भावभावना समजून घेणं, विविध स्तोत्र, विविध गाणी शिकून मुलांवर अत्यंत चांगले संस्कार होतात. अशा आणि अनेक प्रकारे संगीत शिक्षणामुळे लहान मोठ्यांमध्ये याचे अतिशय चांगले बदल घडून येतात. चित्त एकाग्र होतं, आत्मिक आनंद मिळतो, आपल्यातली ऊर्जा चांगली राहते. कोणत्याही संकटाला आपण घाबरत नाही. निर्णय क्षमता अधिक वृद्धिंगत होते. आपल्यातला आत्मविश्वास वाढतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्जनशील बनतो. त्यामुळे प्रत्येकाने जरी तानसेन होता आलं नाही ना, तरी कानसेन नक्की व्हा. संगीत शिका, संगीत ऐका आणि त्यातून आनंदी जीवन जगा.